नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त असे तुम्हाला नाचणीच्या पिठाचे लाडू करून दाखवणार आहे. हे बघा, लाडू किती मस्त होतो, खुसखुशीत असं, कारण मी लाडूची चाळणीचा वापर करून लाडू केलेले आहे. तर तुमच्या दाताला पण असं पीठ चिकटणार नाही, त्याच्यामुळे लाडूची चाळण तरी तुम्ही वापरून लाडू केले तर खूप छान होतात. तर हे बघा, मस्त असे लाडू झालेले आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, मस्त लाडू होतात. मेथी, डिंक, हालीम वगैरे टाकून केलेले आहेत. तर अशा आता आपण चला तर आता ही रेसिपी पाहायला घेऊया. हे बघा मंडळी, नाचण्याचे लाडू करण्यासाठी नाचणी मी आता व्यवस्थित अशी साफ करून घेतल्याच्या नंतर आपल्याला जवळजवळ 10 ते 15 मिनटं स्लो आणि फास्टच्यामध्ये गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, छान असा कलर आलेला आहे. आता हे मी काढून घेते, आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आता आपण नाचणी काढून घेतल्याच्या नंतर मी 100 ग्रामच्या वरती थोडीशी अशी मी मेथी घेतलेली आहे. म्हणजे 700 ग्राम नाचणीला मी 100 ग्रामच्या वरती जरा मेथी घेऊन व्यवस्थित असं कलर येईपर्यंत भाजून घेणार, आपल्याला करपवायची नाही. हे बघा, एकसारखा छान असा कलर आलेला आहे. कलर आल्याच्या नंतर आपल्याला नाचणी आणि मेथी मी एकत्र, माझ्याकडे घरघंटी असल्यामुळे एकत्रच मी दळून घेणार आहे. आणि हे सर्व दळून झाल्याच्यानंतर, थंड झाल्याच्यानंतर आता हे बघा, एका पॅनमध्ये मी हे दळून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर आता हे मी पीठ व्यवस्थित भाजून घेते. हे बघा, आता आपण नाचणी आणि जरी मेथी भाजून घेतली आहे तरी पण आपल्याला हे तूप घालून अगदी 10 ते 15 मिनटं स्लो आणि फास्टच्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खमंग असा सुगंध आल्याच्या नंतरच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता हे बघा, छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण पुढची प्रक्रिया करूया. चला, आता आपण पीठ काढून घेतलेलं आहे. आता ही जवळजवळ 100 ग्राम हालीम असतं ना, जसं तुम्ही मेथीचे लाडू करता त्यामध्ये वापरता त्याच प्रकारे हे मी नाचण्याचे लाडू करणार आहे, म्हणजे पौष्टिक आणि हेल्दी असे. आता हे व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे. थोडा आता जरा गॅस फास्ट करा करते आणि नंतर मग आपल्याला पाहिजे तर स्लो करायचं. आता हे मी भाजून घेते. हे बघा, मेथी आपलं जे हालीम आहे ना ते छान भाजलं गेलं. आता हे सगळं उडायला लागलं, असं ताट ठेवायचं. आता हे बघा, व्यवस्थित भाजलं गेलं. आता हे मी काढून घेते. हे बघा, आता आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही किसून वापरायचं तर किसून पण वापरू शकता, पण अशा पद्धतीमध्ये जर विळीवरती किंवा सुरीने कातळं काढून घेतलं सुक्या खोबऱ्याचे आणि अशा प्रकारे बारीक मिक्सरला केलं ना तर तुमच्या लाडवामध्ये पण तुम्हाला हे छान मिळतं खायला वगैरे. असं किसलेले तर असे दाणे असे लांबडे लांबडे असतात ना, त्याच्यामुळे अशा प्रकारे जरा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता हे मी पण व्यवस्थित असा तांबूस कलर येईपर्यंत असं भाजून घेते.
हे बघा, आता खोबऱ्याचा पण छान असा तांबूस कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, आता आपल्याला तुमच्याकडे तुम्हाला किती ड्रायफ्रूट्स घालायचे, काय घालायचे त्यानुसार तुम्ही हे ड्रायफ्रूट्स थोड्याशा अगदी तुपामध्ये जरा फ्राय करून घ्या. आता हे बघा, मी यामध्ये थोडंसं तूप काढून घेतलं आहे. अगदी स्लो आणि फास्टच्या मध्ये करून मी हे जरा फ्राय करून घेते मस्तपैकी.
इथे म्हणजे हे काय?
हे बघा, मस्त असं मी आता गॅस बंद करून घेतलाय आणि हे बघा छान असा कलर आला. आता आपण हे काढून घेऊया आणि पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता आपलं हे नाचणीचं पीठ, मेथी वगैरे असं हे थंड झालेलं आहे आणि जेवढं मी नाचणी घेतली आहे 700 ग्राम तेवढंच मी गूळ घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी अधिक करायचं असेल तर करू शकता. आता हे मी विळीवरती जरा किसून घेतलेलं. आता आपल्याला हे सर्व एकजीव करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. बघा, जेवढ्यात तेवढं तुम्ही नाही घेतलं किंवा 600 ग्राम घेतलात तरी चालून जाईल, किंवा त्याच्या अधिक तुम्हाला गोड हवं असेल तर 700 ग्रामला 800 ग्राम घेतलं तरी चालेल. पण काय माहिती आहे, जेवढ्यात तेवढं घेतलेलं मेथीचं आहे, आपण मेथी घातलेलं आहे ना, त्याच्यामुळे छान अशी तुम्हाला चव मिळून जाईल असं आहे. किंवा तुम्हाला जर गूळ नाही वापरायचं असेल तर तुम्ही ह्यामध्ये खारीकची पावडर जरी वापरलात तरी चालून जाईल. आता मी हे सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता आपण हे गूळ आणि पीठ एकजीव करून घेतलंय. हे बघा, आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता आपण कसं माहिती आहे, हे बघा थोडं थोडं घालून आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, आता आपण हे मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे. अशाच प्रकारे हे जे बाकीचं सर्व आहे ना ते पण मी सर्व एकजीव करून घेते. म्हणजे गूळ आणि पीठ सर्व मस्त असं एकजीव होऊन जातं, तुम्हाला कळणार पण नाही यामध्ये तुम्ही गूळ वापरलाय की नाही ते. आता हे मी सर्व एकजीव करून घेते, हे राहिलेलं आहे ते. हे बघा, आता आपलं सर्व हे मिक्सरमधून फिरवून झालेलं आहे. हे बघा, आता आपलं हे सर्व गूळ पीठ व्यवस्थित असं एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. त्याच्यासाठी हे आपण ड्रायफ्रूट्स, हालीम, खोबरं जे आपण हे करून घेतलं आहे, भाजून घेतलं आहे, ते आता ह्या पिठामध्ये घालून घेऊया. मस्तपैकी झालेलं आहे आणि एवढा खमंग सुगंध सुटला आहे की विचारायला नको. हे बघा, मनुका आणि मी खजूर असतो ना ओला, तो मी काय गरम वगैरे करून घेतलेला नाही, तो अशाच प्रकारे मी घालून घेते कधी पण. आणि आपल्याला हे सर्व एकजीव करायच्या पूर्वी मी हाताबरोबरच वेलची पावडर घालून घेते, जेणेकरून ती व्यवस्थित ह्याला लागली जाते. आता ही मी मेथी आहे ना, तर जरा छान असा सुगंध येण्यासाठी 3-1 चमचे वेलची पावडर घालून घेतली आहे. आणि आता हे मी सर्व ह्या प्रकारे अशा प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मी सर्व एकजीव करून घेते आणि मग आपण अजून पुढची प्रक्रिया अजून आपल्याला यामध्ये घालायचं आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघा. हे बघा, आता हे मी सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये डिंक घालायचं आहे. हे बघा, आता हा मी डिंक फुलवून घेतलेला आहे, 100 ग्राम डिंक आहे. आता हे बघा, आपण कधी अंदाजे करणारी माणसं आपण, पण रेसिपी टाकायची बोललो तर आपल्याला मोजून मापूनच थोडंफार टाकलं पाहिजे. आता हे बघा, डिंक खाण्याचे फायदे तर तुम्हाला बहुतेकांना माहिती आहे. डिंकामुळे कशी ऊर्जा मिळते आपल्या शरीराला, म्हणजे उष्णता किंवा हाडे मजबूत होण्यासाठी किंवा पचनक्रिया सुधारणे, अशक्तपणा दूर करणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. महत्त्वाचं म्हणजे ज्यांची डिलेवरी होती आणि हिवाळ्यात ज्यांची डिलेवरी होती ना, त्यांना डिंकाचे पदार्थ तुम्ही लाडू म्हणा किंवा खिरीमध्ये वगैरे तुम्ही जी खिचडी वगैरे बनवून देता त्यामध्ये पण तरी तुम्ही डिंक वापरलात तरी तुम्ही चालेल. आता हे मी सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घेते. हे बघा, डिंक काय माहिती आहे, दुधामध्ये मिक्स करून खाल्लात ना, पाण्यात भिजवून किंवा दुधामध्ये, तरी पण तुमचा थकवा, खोकला, घशातली खवखव असते ना, ती कमी होण्यास मदत होते. आता आपण काय करायचं आहे, अर्धा डिंक मोडून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा डिंक असा राहिला ना तरी तुम्हाला खाताना दाताखाली आला तरी चालून जातो. आणि हा एकदम बघा मस्त असा फटकन कुचकरल्यासारखा होतो. त्यामुळे अर्धा डिंक तुम्ही नाही मोडलात तरी चालेल. तुमच्याकडे दाताखाली आलं ना खायला तरी हे बघ असं चालून जातं. त्याच्यामुळे थोडाफार मोडायचा, थोडाफार राहिला तरी चालतो. किंवा तुम्ही मिक्सरमध्ये तुम्हाला नको अक्का तर मिक्सरमधून पावडर करून घातली तरी चालते. पण मला अशा प्रकारे दाताखाली कचकच आलेलं खायला आम्हाला आमच्या घरातल्यांना आवडतं, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे थोडा मोडणार, थोडा ठेवून देणार. चला, आता आपल्याला ह्यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. आता यातच डिंक फुलवलेला, त्याआधी आपण थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि एकदम मी सर्वामध्ये घालत नाही, थोडा थोडाच घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आता हे गरम आहे, कारण मी गरम करूनच घालायचं, थंड घालायचं नाही. आता हे मी व्यवस्थित असं एकजीव करून घेते. हे बघा, आता हे सर्व मी हाताने एकजीव केलं आहे, गरम गरमच आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. हे बघा, आपण पीठ हे करताना लाडू म्हणजे तूप घालून घेतलेलं पीठ पण भाजताना तरी म्हणजे पुन्हा असं थोडं थोडं घालून केलात ना तर तुमचे लाडू असे छान होतात. तर आता मी हे बघा अशा प्रकारे, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एक लाडू तरी खाल्लात तरी दुसरा तुम्हाला लाडू खाल्ल्यासारखा म्हणजे इच्छा होणारच. त्याच्यामध्ये ते ड्रायफ्रूट्स, आपल्याला खजूर, म्हणजे खाता खाता अजून खावंसं तुम्हाला वाटणार. डिंक दाताखाली आलेला कुरकुर खायला, त्याच्यामुळे हे बघा मस्त असं हे बघा झाला ना लाडू तयार. हे बघा, अजून तुम्हाला दाखवते.
छोटे मोठे काय असतील ते करून घ्या. जर मेथी घातलं असेल ना तुम्ही लाडू घालताना तर जर छोटे केलेलेच चांगले, कारण एखादं लहान मूल आलं आणि त्यांनी नाही खाल्लं तर. पण माझ्या मते असं लहान मुलांना पण अर्धा वगैरे किंवा छोटे छोटे अजून लाडू करून तुम्ही खायला दिलं तर चांगले अशा प्रकारचे. आणि असं नाही आहे की हिवाळ्यात पावसाळ्यात वर्षाचे 12 महिने बनवले तरी डायबिटीसवाल्यांना हे लाडू आवडीने खायला द्यायचे तुम्ही अशा प्रकारे बनवून. आणि बघा मस्त झाले ना. हे बघा मंडळी, आता अशा पद्धतीमध्ये हे मी बाकीचे बघा एक साईजसारखे सर्व लाडू केलेले अशा पद्धतीत मी आता लाडू बाकीचे सर्व करून घेते. बघा एक नंबर लाडू होतात, तुम्ही एक खाल्ला तर तुम्हाला दुसरा तिसरा खायासारखा वाटणार अशा पद्धतीत हे नाचण्याच्या पिठाचे लाडू लागतात. तर आता हे मी सर्व करून घेते. हे बघा मंडळी, मस्त असे बघा 700 ग्रॅम नाचणी, 700 ग्रॅम गुळाचा वापर करून डिंक, मेथी, हालीम, तुम्हाला ओला खजूर, सुका खजूर काय पाहिजे असेल तसं घालून लाडू छान होतात. तर मी हे सर्व मस्त असे लाडू बनवलेले आहेत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. छान अगदी टेस्टी हेल्दी तुम्हाला लाडू बनवून दाखवलेले आहे. खूप छान झालेत. आपण पण अशा प्रकारे करून बघा, खूप होतात मस्त नाचणीच्या पिठाचे लाडू छान होतात. आणि मी खरखरीत असं दळलेलं आहे, जी आपली लाडवाची चाळण असते ना ती लाडवाची चाळणीचा वापर करून मी दळलेलं आहे, त्याच्यामुळे लाडू मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा मंडळी, छान असे मी आपणास डिंक, मेथी, हालीम वापरून मस्त असे मेथीचे लाडू करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.